नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Batmi Expressमध्ये. रक्षिताचं सुभाषसोबत लग्न झालेलं होतं, पण रक्षिताचे बाहेर विवाह संबंध होते. तिचा सिद्धाराजूसोबत अफेअर सुरू होतं. तिला एक दोन वर्षाचा मुलगा आहे. शुक्रवारी ती आपल्या दोन वर्षाच्या मुलाला घरात ठेवून बाहेर पडली. घरातल्यांना तिने खोटं सांगितलं. रेस्टॉरंटच्या लॉजमध्ये रूम बुक केली होती. दोघे लॉजवर रूमवर गेले. सध्या विवाहबाह्य संबंधातून गुन्ह्याच गुन्ह्याचं प्रमाण वाढत चाललं आहे. अशीच एक विचित्र पण धक्कादायक घटना समोर आली आहे. युवती मोठ्या विश्वासाने तिच्या प्रियकराला भेटायला गेली. युवती विवाहित होती. म्हैसूरच्या हुनसूर येथील गेरासनहल्ली येथे राहणाऱ्या रक्षिताचं केरळच्या सुभाषसोबत लग्न झालं होतं. तिला एक दोन वर्षाचा मुलगा आहे आहे. त्याचवेळी रक्षिताचे बाहेर विवाहबाह्य संबंध होते. तिचं पिरियापटना तालुक्यातील बेट्टाडापुरा येथे राहणाऱ्या सिद्धार्थ राजूसोबत अफेअर सुरू होतं. लग्नानंतरही त्याच लग्नानंतरही त्यांचं भेटणं सुरू होतं. सिद्धाराजूसोबत तिचं बोलणं व्हायचं. सिद्धराजू रक्षिताचा जवळचा नातेवाईक लागतो. रक्षिता आणि सिद्धराजू दोघांना लग्न करायचं होतं, पण रक्षिताच्या कुटुंबियांनी तिचं केरळच्या युवकासोबत लग्न लावून दिलं होतं. कर्नाटकच्या म्हैसूरमधील हे प्रकरण आहे. सिद्धराजूने रक्षिताची हत्या केली. त्याचवेळी ती आपल्या माहेरी आलेली होती. त्यावेळी ती आपल्या माहेरी आलेली. शुक्रवारी ती आपल्या दोन वर्षाच्या मुलाला घरात ठेवून बाहेर पडली. घरातल्यांना तिने खोटं सांगितलं की केरळमध्ये राहणाऱ्या तिच्या सासूची तब्येत चांगली नाहीये. कुटुंबियांशी खोटं बोलून ती प्रियकर सिद्धाराजू सोबत के आर नगरच्या कपाडी क्षेत्रातील मंदिरात गेली. त्यानंतर दोघे सालिगरम भिर्या गावातील S G R bar and रेस्टॉरंटमध्ये थांबले.
इथे सिद्धाराजूने आधीपासूनच रक्षिताला मारण्याचं प्लॅनिंग केलेलं. त्यांनी रेस्टॉरंटच्या लॉजमध्ये रूम बुक केली होती. दोघे लॉजच्या रूमवर गेले. तिथे सिद्धाराजूने निर्दयतेने रक्षिताची हत्या केली. सिद्धाराजूने तिच्या तोंडात जिलेटिनची कांडी टाकून स्फोट घडवला. तोंडात स्फोट झाल्यामुळे ती गंभीररित्या जखमी झालेली. तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सिद्धाराजूने तिचा मोबाईल बॅटरीच्या स्फोटात मृत्यू झाल्याचा बनाव रचण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी चौकशी केल्यानंतर सत्य समोर आलं. पोलिसांनी बॉयफ्रेंडला अटक केली आहे. लॉजच्या कर्मचाऱ्यांनी रक्षिताला त्या अवस्थेत पाहिल्यानंतर सिद्धाराजूनं मोबाईल स्फोटची कहाणी रचली. घटनेची पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर सर्व कटाचा पर्दाफाश झाला. रक्षिताच्या कुटुंबियांनी सांगितलं की, त्यांना रक्षिताच्या बाहेर सुरू असलेल्या प्रेम प्रकरणाची माहिती नव्हती. पोलिसांनी सिद्धाराजूला अटक केली. त्याची चौकशी सुरू आहे. चौकशीतूनच रक्षिताच्या हत्येचं खरं कारण समोर येईल. मित्रांनो, तुम्हाला आजची कहाणी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.